नमस्कार, SM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज वडवणी शहरामध्ये श्रीदत्त चाइल्ड हॉस्पिटलमध्ये अखिल भारतीय मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष शिंदे जगन्नाथजी यांचा 75वा वाढदिवस म्हणजे अमृत महोत्सव पूर्ण देशभरामध्ये साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने आज वडवणी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण जाणून घेऊया काय रक्तदानानिमित्त घेऊया जाणून. तर काय सांगाल, कशा पद्धतीचं रक्तदान झालं आणि किती रक्तदान झालं आणि काय त्याचे वैशिष्ट्य जगभरातले, देशभरातले?
आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक All India Chemist and Druggist असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ आप्पा शिंदे यांचा 75वा वाढदिवस या ठिकाणी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहानं साजरा केला जातोय. त्यांच्या 75व्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, सर्व ठिकाणी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर या ठिकाणी झालेलं आहे. वडवणी तालुका केमिस्ट असोसिएशन यांनी पण वडवणीमध्ये डॉक्टर महादर यांच्या हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी 70 लोकांनी रक्तदान देऊन केमिस्ट बांधवांनी रक्तदान शिबिर साजरं केलेलं आहे.
या ठिकाणी मेडिकल असोसिएशनचे वडवणी तालुका अध्यक्ष आदरणीय आपले रामेश्वर आप्पा मस्के यांचे या आपण काय सांगाल?
आज सर्व केमिस्ट बांधवांनी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जे महाराष्ट्रभर व भारतभर रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं, त्या सर्व या शिबिरात सर्व केमिस्ट बांधव तालुकाभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सर्वांनी रक्तदानाचा म्हणजे रक्तदान केले आणि त्यासाठी सर्व सिनियर आमचे नारायण भाऊ, चंदू शेठ, अशोकराव घुगे या सर्वांनी सर्व ऑल ओव्हर टीमनी सर्व मेहनत घेतली आणि प्रत्येकाने एक एक का होईना असं रक्तदान व्यवस्थित करून घेतले.
काय प्रतिक्रिया आपली या?
या आमच्या आदरणीय नेते, the All India Organisation Chemist and Druggist असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष माननीय आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त म्हणजे अमृत महोत्सवानिमित्त त्यांनी आपण एक जनतेचे देणेकरी आहोत या उद्देशाने माझा वाढदिवस फुलाफळांनी न करता किंवा आतिषबाजी न करता आपण एक आरोग्य सेवक आहोत या अनुषंगाने सगळ्यांना त्यांनी विनंती केली की आपण सगळे मिळून मग पूर्ण भारतामध्ये म्हणजे ते आमचे दोन्ही म्हणजे तालुक्याचे, महाराष्ट्राचे आणि देशाचे दोन्ही अध्यक्षपद त्यांच्याकडेच आहे आमचं. तर त्यांचा जो उद्देश होता की आपण देशाची सेवा करीत आहोत, आपण एक आरोग्यदायी म्हणजे नंतर भगवंताच्या नंतर आपलीच अशी एक सेवा आहे की जेणेकरून आपली जनतेला गरज आहे, तर आपण कुठल्याही परिस्थितीत आवाजावी खर्च न करता रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. याच उद्देशाने त्यांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिले की आपण एक चांगला पायंडा आमच्या नेत्यांनी आदरणीय जगन्नाथ आप्पा शिंदेंनी हा देशात निर्माण केला आहे, तर खरोखरच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि त्यांचं कार्य वयाच्या 22 वर्षापासून मेडिकल असोसिएशनचे ते काम करीत होते, म्हणूनच त्यांना गेल्या आघाडी सरकारच्या ह्याच्यात त्यांना आमदारकी एक आमचा एक उद्देश होता किंवा केमिस्टचा एखादा आमदार असावा याची जाणीव आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतली आणि त्यांनी आमच्या एका शब्दाला आमच्या म्हणजे मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांच्या मागणीला हो भरलं आणि त्यांना त्यांनी आमदार केलं. धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण केलेल्या सगळ्यांनी सहकार्याबद्दल मी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माझी रक्तदान शिबिराच्या निमित्तानं
आमच्या All India Chemist and Druggist असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त त्या हे भव्य दिव्य रक्तदान शिबिर आमचे जिल्हा अध्यक्ष अरुणदादा बरकसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज वडवणीमध्ये संपन्न केले आणि असे चांगली अशी त्याला सर्व केमिस्ट बांधवांची साथ भेटली.
हस्ते जगन्नाथजी आप्पा हे आपले राष्ट्रीय असोसिएशन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्या इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी रक्तदान शिबिर होत आहे, तरी सुद्धा एक महिला फार्मासिस्ट म्हणून मी याच्यामध्ये सक्रिय सहभागी झालेली आहे. तरी अशाच प्रकारे अनेक महिलांनी व पुरुषांनी चांगल्या प्रकारे रक्तदान करून कुणाला तरी जीवदान देण्याचा मोलाचा वाटा उचलावा अशी मी विनंती करते.
या. केमिस्ट असोसिएशन पुढे या.
ओके.
चंदू शेठ त्यांनी मेडिकल असोसिएशन मध्ये 75 वर्षे म्हणजे त्यांनी वयाच्या 20-22 वर्षापासून 50 ते 52 वर्षापर्यंत आपल्या या सेवेमध्ये योगदान दिलं. असे आपल्या सर्वांचे आदरणीय जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब यांच्या 75व्या अमृतोत्सव वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये एनी टाइम म्हणजे एका टायमाला आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. वरचा आपल्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली व वडवणीचे आपले तालुका अध्यक्ष आदरणीय परमेश्वरप्पा मस्के यांच्या नेतृत्वाखाली आपण वडवणी मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आणि डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी रक्तदानाचा शिबिर आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, केमिस्ट बांधव आहे. तर आपल्या वडवणीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय नारायण भाऊ शेळके हे प्रस्तावित करतील.
या ठिकाणी मी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन वडवणी तालुक्याच्या व पूर्ण भारताच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टर मंडळी आणि त्याचबरोबर रक्तदाते आणि त्यांची टीम या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
3464.
त्याचबरोबर MSCDA म्हणजे महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने आपण आज संपूर्ण भारतात आमचे मेडिकल असोसिएशनचे नेते, त्याचबरोबर ज्यांनी आपल्या भारतामध्ये सगळ्यात सुरुवातीला मेडिकल दुकान उघडलं आणि आज एवढी मोठी जो व्याप आहे केमिस्ट लोकांना सांभाळण्याचा, देशामध्ये जे जे आपण आरोग्य सेवा करतो त्या सेवेमध्ये सगळ्यात अगोदर ज्यांनी सुरुवात केली असेल त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून आजच्या कार्यक्रमाला आपण जे उपस्थित राहिलेलो आहोत त्यांचं 75 वर्ष अमृत महोत्सव वर्ष म्हणून आपण साजरं करत आहोत. आणि त्यांनी आम्हाला अशा सूचना दिल्या की आपण हे जे वर्ष आहे, माझा जे वाढदिवस आहे तो वेगळ्या पद्धतीने साजरा करावा. आपण लोकांचे देणे आहोत, आपण जगाची सेवा करीत आहोत, तरी सेवेकऱ्यांनी रक्तदानाच्या मार्फत आपण देशाची सेवा करू. त्या उद्देशाने आज जगन्नाथ आप्पा शिंदे सहकार्य करावे. या प्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर आदरणीय खुर्बे आप्पा, आता त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, तरी मी संयोजकांना विनंती करतो की आदरणीय आप्पाचा त्यांना एक पुष्पगुच्छ देऊन सत्कार करा. मी आपल्या वडवणी तालुक्याचे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष परमेश्वर आप्पा मस्के यांना मी विनंती करतो.
ज्यांचा सत्कार होतो त्यांनी सुद्धा खूप मोठं योगदान रोटरी क्लब मार्फत आपल्या वडवणी तालुक्यात आहे. जाधव जे की जिजाऊ पतसंस्थेमार्फत आपल्याला गरजा पुरवतात, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष चंद्रकांत करांडे आणि आबा शिंदे मी यांना विनंती करून त्यांचा सत्कार करावा. सगळ्यामध्ये जे वैद्यकीय सेवा चालू करीत केलेले आदरणीय डॉक्टर मारुतराव आंधळे यांचा सत्कार मी दीपक खोकले आणि त्याचबरोबर चंद्रकांत करांडे यांना विनंती करतो त्यांचा सत्कार करावा. त्याचबरोबर डॉक्टर विजयकुमार जिंके साहेब यांचा सत्कार अशोकरावजी घुगे आणि बाबूराव भोंगाने. आमचे मार्गदर्शक व ज्येष्ठ मेडिकल असोसिएशनचे मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वरजी राऊत यांना मी विनंती करतो त्यांचा सत्कार करावा.
खाली गेले ते खाली गेले. शिंदे मध्ये या सगळे.
असोसिएशनला जागा उपलब्ध करून दिली या ट्रस्टचे मालक, त्याचबरोबर वैद्यकीय व्यावसायिक आणि आमचे गुरुबंधू डॉक्टर महादर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आणि शेख रियाज आदरणीय डॉक्टर शंकरजी वाघ साहेब यांचा सत्कार सानप आणि नोकरे यांना मी विनंती करतो त्यांचा सत्कार करावा.
तुम्ही स्वतः
चला, नोकरी झालं.
टकले साहेब यांचं स्वागत मी परमेश्वर आप्पा मस्के आणि मग गंगाधर महादर यांना विनंती करून त्यांनी त्यांचं स्वागत करावं. याचबरोबर डॉक्टर हंगे साहेब.
सत्कार करणं योग्य आहे, तरी त्यांचा सत्कार मी आमच्या
या इथे या.
योगेश ये ना.
ओके.
यानंतर
टकले साहेब इथे या. सुधाकरचे माग.
इथे हे आपण इथे उभा राहा.
हा. तुम्ही साहेब.
सेवा केंद्र असतं. हा, ऑनलाईन काढून
या ना इकडे, या ना.
सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. जगात सर्वत्र सुख समृद्धी आणि शांतता नांदो अशी प्रथमतः आम्ही मनोकामना करतो. आज केमिस्ट संघटनेची जी राष्ट्रीय संघटना आहे, त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांचं औचित्य साधून या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचं हे 75 वर्ष अमृत महोत्सव वर्ष आहे. सर्वप्रथम आमच्या असोसिएशनच्या वतीनं त्यांना शतायुषी व्हा अशी मी शुभेच्छा देतो. येणारं त्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि निरोगी असावं अशी मनोकामना करतो. असोसिएशन जे काम आहे, केमिस्ट असोसिएशन, आमचं परस्पर इतका समन्वय असतो की अगदी मी एक प्रसंग सांगायचा की मधल्या काळामध्ये एकमेकांना पूरक अशा ह्या दोन्ही संघटना आहेत, केमिस्ट असोसिएशन आणि डॉक्टर असोसिएशन. मधल्या काळामध्ये एक आमचं एक विद्यालयामध्ये तरुणीवरती अत्याचार झाला होता आणि मी आपल्याला एक फोन केला की बाबा असं असं आहे आणि आम्हाला तुमचं सहकार्य लागतंय. तर त्यांनी अगदी काही मिनिटामध्ये निर्णय घेतला की ठीक आहे, आम्ही सर्व तुमच्यासोबत आहेत. त्यामुळे मी सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी म्हणजे आभार मानतो की अशा उत्तम पद्धतीने एकमेकांना सहकार्य करतात. आम्ही कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहू. त्याचं जे प्रमाण आहे ते अगदी उत्तम पद्धतीने त्यानंतर रिप्लेस झालं जातं आणि तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. दुसरी गोष्ट असं मला या ठिकाणी सांगायची की रक्तदान देत असताना तुम्हाला फक्त ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन किंवा कुठलं व्यसन असे काही दुर्धर आजार, संसर्गजन्य आजार नसावा एवढा क्रायटेरिया सोडला तर कोणीही 50 किलोच्या पुढचा माणूस रक्तदान करू शकतो, ज्याचं वजन 50 किलो आहे अशा पद्धतीमध्ये. रक्ताचं महत्व असं की बेसिकली सिंथेटिक, आता बऱ्याच गोष्टीमध्ये आपण काही काही प्रोसेस लागतात, आपण सिंथेटिक बनवू शकतो, पण आज कुठल्याही लॅबोरेटरीमध्ये आपल्याला ब्लड बनवता येत नाही. ब्लडला पर्याय हा ब्लडच आहे, माणसाकडनं घेऊनच ते दुकानात देणे आपल्याला. आणि त्यामुळे अतिशय सगळ्यात सुंदर आणि श्रेष्ठ दान कोणतं असेल तर रक्तदान आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी ठीक आहे, हा जो उपक्रम आपण राबवलाय तो अत्यंत उत्तम असा उपक्रम आहे. यानंतरही संघटनेच्या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून आपण एकमेकांच्या सहकार्याने असे छोटे छोटे कार्यक्रम घेत राहू. जे संघटनेचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना मी पुन्हा एकदा आमच्या संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी सत्कार केला, माझा सन्मान केला. आमच्या सगळ्या संघटनेचे जे पदाधिकारी त्यांचाही संघटनेचा सन्मान केला. मी आपले आभार मानतो आणि थांबतो.
मेडिकल असोसिएशनच्या वतीने चंद्रकांत करांडे यांना विनंती करून त्यांनी आभार मानले.
पद्धतीने या ठिकाणी व्यक्ती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मी या ठिकाणी सर्वांनी वेळात वेळ काढून दिला. या रक्तदान शिबिरासाठी बीडहून आलेले रियाजभाई आणि त्यांची टीम यांचं पण या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे असं जाहीर करतो. सर्वांचं परत एकदा पुनश्च आभार. धन्यवाद.
लिंबू सरबत आहे इथं. काय काढलंय गप दिलं बाळा. हात असला टेन्शन नाही माहिती.
बस का?
व्यवस्थित भेटलं.
हा सचिन.
Thank you sir. Deepak दिसतोय ना?
ओके.
नाही, नाही.
Thank you. चालू द्या.
भरली योगाची बॅग हो, गाव तर भरली. शेट इकडून बरं मला वाटतं जाड माणसाचं उशीर येतं का हे जरा फास्ट येते असं.
ओके.
Thank you. भरली ना साहेब. मोबाईल त्याच्या काय आरोग्य
इथे की
Okay.
यानंतर
ओके.
त्याला
<laughs>
नाही नाही, हुशार असतात.
पाणी. बाई, ये ना. ऋषीच्या आधी यायची बघ. काय काय तुझ्या आधी द्यायची बघ.
मग एवढं लवकर का? संध्याकाळी जावं लागेल. 5-6 वाजता, 6 वाजेपर्यंत.
A B positive. Positive. हा, रियांचा एक किस्सा बाकी आहे.
रेडी बाळा हो.
एकूण ये ना. भाऊचा घ्या म्हणजे.